जय शिवराय, जय शंभूराजे. सकाळ झाली तशी किल्लेदाराने परत सभा बोलवली. गड्यांनो, आपला देव आपल्या संग हाय. बादशहानं खानाला परत बोलवलं अशी बातमी कालच्याला जीवाशिवानं आणली. जवर नवीन सरदार येत नाही तवर किल्ला सुरक्षित राहील. तो यायला 4-6 दिवस लागतील. त्यावर त्र्यंबकगडावर जाऊन आपल्याला मदत मागावी लागन. पण त्यासाठी मुघल फौजेचा येडा तोडून ह्यो काम करणार तरी कोण? ही कामगिरी कोण घेणार अंगावर? परत एकदा अनेक जण समोर आले, पण तेवढ्यात त्यांच्यातील एकाचा आवाज आला. किल्लेदार, मैं लेता है. अली हसन पुढे येत म्हणाला. किल्लेदाराने आवाजाच्या दिशेने पाहिले. एक 20-22 वर्षाचा युवक त्यांच्यासमोर उभा होता. किल्लेदार बाकी काही बोलणार तेवढ्यातच त्या युवकाने सुरुवात केली. ह्यो कोणी गेले अना फौजेच्या हाती गावले तर काम राहील. म्या मुसलमान हाय. कुणीच संशय घेणार नाही. काम फत्ते होणारच. किल्लेदाराला त्याच्या आश्वासक शब्दांचे कौतुक वाटले. तसेच ही गोष्टही त्याला मनोमन पटली. काही वेळातच त्र्यंबकगडाच्या किल्लेदारासाठी एक खलिदा बनविण्यात आला. त्यावर किल्लेदाराने आपली मोहर उठवली आणि तो अलीच्या ताब्यात देण्यात आला. अली अगदी सावधगिरीने गड उतरत होता. त्याने जरी आश्वासकपणे कामगिरी फत्ते करण्याबद्दल किल्लेदाराला सांगितले होते, तरीही त्याच्या मनात याबद्दल पूर्णतः खात्री नव्हती. तशी ती कुणाच्याही मनात नव्हतीच. इतर वेळेस गोष्ट वेगळी होती, पण यावेळेस मुघल सैन्याचा वेढा पडलेला होता आणि अशा वेळेस कोणीही त्याची झडती घेतली असती आणि त्याच्याकडील खलिता त्यांच्या हाती लागला असता तर तो जीवानिशी गेला असताच, पण कामगिरीही अर्धवट राहिली असती. यासाठीच त्याला शक्य तितकी काळजी घ्यावी लागत होती. काही वेळातच त्याला मुघल सैन्याच्या छावण्या दिसू लागल्या. दोन छावण्यांमधील अंतर हे जास्तीत जास्त 2 फरलांगाचे होते, पण देव अलीच्या बाजूने होते. छावणीत सैनिक तर दिसत होते, पण काहीसे सुस्त. एका क्षणासाठी त्याचे मन कचरले, पण त्याला थांबून चालणार नव्हते. त्याची एका क्षणाची भीती ही अनेकांना उपासमारीने तडफडून मारण्यास कारणीभूत ठरणार होती. ज्या माणसांबरोबर आपण लहानाचे मोठे झालो, ज्यांच्या घासातला घास त्यांनी आपल्याबरोबर खाल्ला, त्या लोकांशी दगा करायचा शक्यच नाही. स्वराज्यासाठी मरण आले तर जन्नतच मिळणार. अलीच्या मनाने उभारी घेतली आणि त्याची पावले पुढे पडू लागली. दोन छावण्यांमधून गेलो तर लोकांचे लक्ष जाणारच हे त्याच्या लगेच लक्षात आले आणि त्यांनी एका छावणीच्या बाजूने पुढे सरकायला सुरुवात केली.
लवकरच तो एका तंबूच्या जवळ पोहोचला. सैनिकांचे आवाज त्याला स्पष्ट ऐकू येत होते. अर्थातच त्याला त्याच्याशी काहीही देणेघेणे नव्हते. कसेही करून त्याला ती छावणी पार करून वेढ्यातून बाहेर पडायचे होते. एका ठिकाणी त्याला पहाऱ्यावरील सैनिक बाजूला झाल्याचे दिसले आणि त्याने त्या बाजूला आपली पावले वळवली. अगदी सावधगिरीने तो पुढे चालला होता. काही क्षणातच त्याने छावणी पार केली आणि तो सुटल्याचा श्वास घेतो ना घेतो तोच त्याला आवाज आला, ए कौन है, ठहरो. आवाज आला तसा तो आहे त्या ठिकाणीच थांबला. पुढे पळाला असता तर नक्कीच तो सैन्याच्या हाती सापडला असता. त्याने एकदा अल्लाचे नाव घेतले आणि तो मागे वळला. ए इधर आओ. पहाऱ्यावरील अधिकाऱ्याचा आवाज आला. जी हुजूर. अली त्या अधिकाऱ्यासमोर उभा होता. कौन हो तुम, इधर काय को आया? अधिकाऱ्याने दरडावून विचारले. हुजूर, इधर मैं नहीं आया, मेरा भैंस का बछड़ा आया. अलीने बावळटपणाचा आव आणत सांगितले. भैंस का बछड़ा? जी हुजूर. और तुम उसके पीछे आया? जी हुजूर. तुमको पता नहीं है क्या, यहाँ से आगे जाना मना है? हुजूर, मेरे को पता है, पर इसको पता नहीं है ना. अली अधिकाऱ्याच्या नजरेला नजर देत उत्तरला. नाम क्या है? अधिकाऱ्याने पुढचा प्रश्न केला. छोटू हुजूर. अलीच्या चेहऱ्यावर बावळटपणाचे भाव पुरेपूर दिसून येत होते. छोटू, ये कैसा नाम है? हुजूर, अभी छोटा है ना, इसलिए सब छोटू बोलते हैं. अबे चुप, तुम तो छोटा नहीं दिखता. अधिकारी काहीसा वैतागला. हुजूर, ये मेरा नहीं, उस बछड़े का नाम है. क्या पागल हो, मैंने तुम्हारा नाम पूछा है. अधिकारी पूर्णतः वैतागला. हुजूर, मेरा नाम अली है, अली हसन. तुम मुसलमान हो? रहते कहाँ हो? अधिकारी काहीसा नरम पडला. हुजूर, वो झोपडी है ना, वहीच. दूरवर विरुद्ध बाजूला बोट दाखवत अलीने सांगितले. चलो जाओ इधर से, नहीं तो अल्लाह को प्यारे हो जाओगे, भागो. अधिकाऱ्याने फरमावले आणि अलीने मनोमन अल्लाचे आभार मानले. किल्लेदाराने त्याच्यावर सोपवलेली कामगिरी जवळपास अर्धी फत्ते झाली होती. वेढ्यातून बाहेर पडल्यावर मात्र अलीने एक क्षण देखील वाया घालवला नाही. त्र्यंबक गडाखाली तो पोहोचला त्यावेळेस जवळपास अंधार पडला होता. रात्रीच्या वेळेस गडाचे दरवाजे काही केल्या उघडले जाणार नाहीत हे तो पक्के जाणून होता. त्यामुळे मग त्याने गडाच्या पायथ्याशी महादेवाच्या मंदिराजवळ आराम करण्याचा निर्णय घेतला.
एकतर थंडीचे दिवस, त्यात अंगावरील कपडे देखील बेताचेच आणि रात्रीचा अंधार. बरे, या भागात रात्रीचे बिबटे, तरस अशा जनावरांचा वावर. शेवटी अल्लाचे नाव घेत त्याने महादेवाच्या मंदिराचा दरवाजा ठोठावला. काही वेळ शांततेत गेला आणि नंतर मुख्य दरवाजाजवळ त्याला हालचाल ऐकू आली. ए कोण? आतून आवाज आला. मैं अली, रामशेजवरनं किल्लेदाराचा खलिदा आणलाय त्र्यंबकगडावर देण्यासाठी. पण रातच्याला किल्ल्याचे दरवाजे बंद आहेत. अलीने सगळे खरे सांगून टाकले. काही वेळ परत शांततेत गेला आणि परत आवाज आला, किती लोक आहेत? एकलाच आहे. अलीने उत्तर दिले आणि दरवाजा उघडला गेला. मंदिराचा पुजारी हातात मशाल घेऊन उभा होता. राम राम. अलीने मुद्दामून सलामच्या ऐवजी राम राम म्हटले होते. राम राम. पण रामशेजला तर बादशहाच्या फौजेचा वेढा आहे. पुजारी काहीसा साशंक झाला. हां, म्हणून तर किल्लेदाराने मदत मागितली. ही पहा संभाजीराजांची खून. अलीने पुजाराला किल्लेदाराने त्र्यंबकगडाच्या किल्लेदारासाठी दिलेली खुणेची मुद्रा दाखवली आणि पुजाऱ्याचा संशय मिटला. वाईस धीर धर, तुझ्या राहण्याची व्यवस्था करतो. अलीला दारातून आत घेत आणि मंदिराचा दरवाजा बंद करत पुजारी त्याच्या राहण्याची व्यवस्था करण्यासाठी निघून गेला. काही वेळाने पथारी आणि घोंगडी घेऊन तो परत आला. योगे आणि त्या कोपऱ्यात मांड पथारी. पहाटेला कोंबडा आरवला की गडावर जा. आता आराम करून घे. लई उपकार झालं. अलीने त्याचे आभार मानले. अरे, संभाजीराजांचा शिपाई तू, एवढं तर करूच शकतो ना? असे म्हणत पुजारी निघून गेला आणि अलीने पथारीवर अंग टाकले.